माननीय डॉक्टर वृषाली थोरात मॅडम, होमिओपॅथी एम डी यांची दक्ष नागरिक समाज कल्याण असोसिएशन महिला मुख्य संपर्क प्रमुख महाराष्ट्र राज्य या पदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक दक्ष नागरिक पोलीस मित्र परिवार, महाराष्ट्र राज्य. Doctor Vrushali Amol Thorat, M D homeopathic, राहणार कल्याण, मुंबई. मुळातच सामाजिक कार्याची आवड, विविध पुरस्काराने सन्मानित. याच अनुषंगाने त्यांच्या कार्याची दखल घेत दक्ष नागरिक पोलीस मित्र महाराष्ट्र राज्य या संघटनेने त्यांची महिला मुख्य संपर्क प्रमुख महाराष्ट्र राज्य या पदावर निवड केली आहे. ही निवड संघटनेचे केंद्रीय महासंचालक राजेशजी भोसले, केंद्रीय उपसंचालक संजयजी खांदवे यांच्या निर्णयातून करण्यात आली असून जनतेला कर्तव्य अधिकाराची जाणीव करून देणे, पोलीस व नागरिक यांच्यामध्ये विश्वासाचं नातं निर्माण करणे, आबालवृद्ध महिला यांना कायदेशीर मदत करून न्याय मिळवून देणे अशा विविध सामाजिक कार्य करण्याचं आश्वासन त्यांनी पदभार स्वीकारला आहे. त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक दक्ष नागरिक पोलीस मित्र, महाराष्ट्र राज्य.